इमॅजिका थीम पार्कमध्ये 14 वर्षाच्या मुलाचा मृत्यू, सहलीला आलेल्या आठवीच्या विद्यार्थ्यावर काळाचा घाला. नवी मुंबईमधील घणसोली महानगरपालिका शाळा क्रमांक 76 मधील शाळेची सहल आज रायगडमधील खालापूर तालुक्यातील इमॅजिका थीम पार्कमध्ये आली होती. मात्र या सहलीमध्ये आलेल्या इयत्ता आठवीत शिकणाऱ्या कुमार आयुष धर्मेंद्र सिंग या 14 वर्षाच्या मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाल्याचं समोर आलंय. आयुष सिंग याच्या छातीमध्ये दुखायला सुरुवात झाली. यानंतर त्याला लगेचच जवळच्या रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं, परंतु रुग्णालयातील डॉक्टरांनी आयुष याला तपासून मृत घोषित केलं. खालापूर पोलीस ठाण्यात या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अलोक किस्मतराव करीत आहेत.
नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची एक सहल इमॅजिका थीम पार्क या ठिकाणी आली होती. सदर सहलीकरता आलेल्या विद्यार्थ्यांमधील एक आठवीतील 13 वर्ष वय असलेला मुलगा हा त्या छातीत दुखत आहे असं सांगून एका ठिकाणी छाती दुखत असल्याचे सांगून खाली कोसळला. सदर घटना घडल्यानंतर त्याला तत्काळ इमॅजिका थीम पार्क येथील दवाखान्यात नेण्यात आलं व तिथून खोपोली येथील पार्वती हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलं. सदर विद्यार्थी जो आहे तर त्याला हॉस्पिटलला नेण्यापूर्वीच जागेवर तो मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा जो मृत्यू आहे तर तो ॲडव्हान्स PM report जे आपल्याला प्राप्त झालं त्यामध्ये ॲक्यूट कार्डिओ रेस्पिरेटरी अरेस्ट याच्यामुळे सदरचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे व त्या अनुषंगाने खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मृत्यूची आपण नोंद केलेली आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.